मामा मोठं मामा दुसरं मामा स्वीटी किती भारी एन्जॉय चाललाय बघा इकडं.
काय खरं नाही.
मला तर माहित पण नव्हतं, मला ह्यांनी ओढून आणलं परत.
असं काय अशी करायची.
येणे पण नव्हते घातलं.
काय का तुमचंच बोलून
घ्या खाली खाली घ्या.
थांब
आपण रील्स बनवायला घेतली तर हाय नमस्कार सगळ्यांना. बघा तुम्हा सगळ्यांना तर माहिती आहे मी बारामतीमध्ये आले कारण आपला बाप्पा आलेला, तर बाप्पाला भेटण्यासाठी मी आलते. बाप्पाला टाइम नव्हता जिंतीला येण्यासाठी, लगेच त्याला ड्युटीवरती जायचं होतं, त्याच्यामुळे बाप्पा इथून लगेच जायचा होता. रात्री अकरा वाजता आला आहे ना, अकरा वाजता आला आणि आता सकाळीच्या संध्याकाळच्या चार वाजता तर गेला, पण चारच्या अगोदरच गेलाय बाप्पा.
हा अकरा वाजता पावणे चारलाच गेलो इकडं.
बघा हा भावड्या गेलाय त्याला सोडवायला.
तो
हाय ना, आपण रील्स बनवतोय, स्वतः स्वतःने
काय दिसा नाही.
कट करू नका सारखं.
घेतले का दिसणार म्हणते तर बघा आता बाप्पा गेला बरं का मगाशीच.
अहो तुम्ही त्यात नाहीच तर दिसता कसा तुम्ही?
त्याला इथून पण जाऊ वाटत नव्हतं आणि बेळगाव मधनं पण येऊ वाटत नव्हतं लेकरा
हम्म. लय
हो गो गो गो.
बाळातून, पण बारीक तोंड केलं तर जाताना मला रडायला आलतं, पण आवरलं न गप बसले.
कुठं चाललं होत. हा
तर बघा बाप्पा गेलाय आणि भावड्या गेलाय बाप्पाला स्टेशनला सोडवायला, तर भावड्या येऊन सोडवून. आणि आता सध्या ना आई आपा पण इकडे आलेत बघा. बाप्पा चालला होता त्याची गाठ घ्यायला आणि हा आपा बघा फोटो काढतो.
काढा फोटो. हा
ती व्हिडिओ चालू झाला.
फिल्टर तरी लावलाय का?
फिल्टर नाही, विदाउट फिल्टरच आहे.
किती व्हिडिओ चालू झाला.
हा व्हिडिओ चालू झाला आपण कडून, आपा तसं नाही, व्हिडिओ चालू झालाय, ती व्हिडिओ चालू
म्हणजे
बरं होते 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 हा बोल.
झाला ती रील्स साठी. तर चला आपा प्रयत्न करते शिकायचा, आपणला शिकवतो हळूहळू. म्हणजे मी तर काय नाही येतं शिकवायला, पण आहेत प्रियंका पूजा शंभू ही आहेत ही शिकवते.
भैया आहेत. हा.
तर बघा आई आपा पण आलते इकडे बाप्पाला बाप्पाची गाठ घेण्यासाठी. म्हणजे बाप्पा सकाळी गेलता तात्याकडे, तेव्हा गाठ भेट पडलेली, पण आता बाप्पा जाणार आहे म्हणून आई आपा पण आलते बघा. तर चला असू द्या बाप
काय जायना शिकत बुवा. थांब थांब, मी मी शिकतो थांब.
येत नाही तर कशाला करताय उद्योग?
तर चला असू द्या. आता मी चालले पानतात्याकडे पूजाकडे.
येतं की मला हे ब्लॉग बी काढा येतं की मला.
पूजाचा उशीर झाला, फोन येतोय, कारण मी आलेले इकडंच आले, कारण बाप्पा इथं होता त्याच्यामुळे बाप्पाला लवकर जायचं होतं. म्हणलं त्याच्याबरोबर बोलाय बसायला भेटायचं नाही, वेळ भेटायचा नाही, त्याच्यामुळे मी आले अशी इकडंच आली. सकाळी इतक्या घाईघाईने उरकून आले ना. बाप्पाने अकरा वाजता फोन केला मला, ताई मी आलोय जाणार आहे लगेच दुपारनं म्हणून.
हं.
तिथून पुढं स्वयंपाक केला मी, भाजी भाकरी चपाती आणि धुणं भांडी घरातला राडा हे सगळं आवरून मग तिथून पुढं आम्ही आलो.
हं.
इतक्या घाई गडबडीने आलोय ना. आणि आता बघा
आम्हाला तर सांगितलं पण नाही फोन करून येणार आहे म्हणून. एका मी इथनं ह्यांचं जेवाय दिलं ताट उचललं दुर्गाला तिकडं घेऊन झोपायला नेलं.
माहिती पण नाही
म्हणलं तर कालवा करताय तिथं जाते तिथं गे जाते तर ताईने हाका मार ह्यांनी हाका मारली, ताई आली.
दुर्गाला आण ना अगं तू,
म्हणलं गप्प बसा खोटं बोलताय.
म्हणजे तुला माहितीच नव्हतं
अगं तुला सांग, आम्हाला पण माहिती नव्हतं ताई यायची म्हणून.
नव्हतं माहिती.
बघ पांडूने
तात्याला आणि बाप्पाला
कालच फोन केला बोलायला.
फक्त मलाच माहित होतं.
नाही नाही
हा हा हा.
नाही, तात्याला आणि बाप्पालाच माहिती होत.
मग पांडू म्हणला ताई आली नाही का? म्हणलं ताई कसं काय यायची? म्हणलं सांगितलं तिला यायची, येते म्हणली. म्हणलं नाही, काल आम्ही तिला फोन केला, ती म्हणली भुईमुग भिजवायचा आणि कुठं काम आहे आणि
हा नव्हतं यायचं, पण
मला पण तसंच
नाही यायचं.
बाप्पा
म्हणलं.
प्रियंकाने फोन केलता,
हा
बाप्पा आला म्हणून मी आली बाप्पाची गाठ घ्यायला.
नाही म्हणलं यायची ताई. मग पूजाला म्हणलं लागो फोन, हिला लावलं, हिने उचलला, पुन्हा तुला लावला. मग तू म्हणले हा, तुझ्या मालकाला लावलं, ती म्हणलं हा यायची.
मी कपडे धुत होती.
मग मला प्रियंकाला सांग मला फोन करून की ताई यायची म्हणून.
प्रियंकाला नसेल माहिती म्हणजे यायचं म्हणून.
पूजा मला म्हणली होती प्रियंका ताईंना माहिती आहे का, म्हणलं मी कुणालाच काय म्हणले नाही, फक्त बाप्पाला आणि तात्याला माहिती आहे, कारण ते दोघंच होते फोन मला केलता.
हम्म. हम्म. म्हणलं प्रियंका म्हणली होती ताटं करायचं जेवाय वाटते मी आता तुम्ही या म्हणून तेवढं मला माहिती होतं.
धर.
म्हणलं प्रियंका थांबन ताई होस तर तू म्हणली परत फोन लावला, तू म्हणली बिगोनमध्ये आलोय आम्ही.
हिला माहितीच नाही. हा बिगुन
नाही बिगोनमध्ये आल्यावर
मला सांगितलं होतं बापानी.
बिगोनमध्ये आल्यावर फोन ही हिने ताटं केली होती जेवायला.
चला असू द्या. कृष्णा ही सगळी बसले बघा इकडं, दाजी ही काय बघत बसलेत काय माहिती.
चल चल चल
तर आता आम्ही इथून जाणार आहे तात्याकडे, तात्याची गाठभेट घ्यायची, भैयाची, पूजाची, ह्यांची सगळ्यांची, पिवड्याची, आणि तिथून मग लगेच जायचंय जिंतीला.
चला पाहू पाहुणं गाडी बसल्यात. ऐ
तर
पाहुणं गाडीवर बसलं जाऊन बघ.
खरं काय,
चला.
चला
तुमच्यासारखं फुल
लागले मस्तपैकी छान छान दिसत.
तू तिकडे गेली, ती इकडे चल.
तर आता जरा की बाहेरच गेला होता तुम्ही.
ये की बाई, ती पोरगं दाखवतंय मला चल म्हणून.
आई गेली बाहेर. जाऊ का पिलू?
पोरगं दाखवतंय म्हणलं चल म्हणून.
आय रुसूबाई जाऊ का, जाऊ का ग? ए
हे असं नाही चल.
चल म्हणते जाऊ नको.
रुसली ती. हा.
दुसरं किलो आलंय.
नाही, घे की घे की.
जावई आल्यावरती बंद केला बाई.
हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता आलोय आम्ही पांडू मामाच्या रूमवर.
तुला मोबाईल नाही की
तर आता निघालोय आम्ही जिंतीला, पण त्याच्या अगोदर म्हणलं मामाकडे यावं. तर इकडे बघा मामा होता एडिटिंग करत, ओढत आणलंय बळच आणि <laughs> येऊन बसल्यात बघा आता गपचिप सगळी बसल्यात बघा इकडं. आणि तर
हे आता आता बिदाईचा कार्यक्रम चालू आहे इथं ताईचा.
<laughs>
आता ताईचा आणि दाजीचा आपण इकडं <laughs> जायचा कार्यक्रम करणार आहे. दाजीला जेवायचं जेवायचं म्हणते, पण दाजी काय जेवण करा नाही, कारण दाजीने बावड्यापाशी फुल मटण खाऊन आले.
हा.
तर दाजी इथलं मटण नाही काय चांगलं झालं.
चांगलं चांगलं सगळं चांगलं होतं, पण ते काय आता जेवण केलं नाही एकदा. आता आता वाजले सहा वाजले.
एकदा जेवण केलंय म्हणून दाजी परत जेवण करत नाही. संध्याकाळी ताईच्या हातचं खाऊन
नाही नाही, आता संध्याकाळचे सहा वाजले, एक आठ वाजता म्हटलं तर ठीक आहे.
ताईच्या हातचं खाऊन झोपावं लागतं, नाही तर <laughs> दुसऱ्या दिवशी जेवण भेटत नाही दाजी. म्हणून आता हे तर काय एका दिवसाचं आहे, पण रोजचं <laughs> रोजचा बाजार त्याला रोज हजार.
नाही तसं काय नाही, येताना उपवास सोडून आलतो, बारा सोडून आलतो ना, आल्यावर तिथं मग बाप्पा बावड्या होते ना, तिथं पण जेवण केलं. त्याच्यामुळे आता काय भूकच नाही.
इकडे बघा जायच्या टायमाला आता गेम खेळतात मामा. आताच वाजले संध्याकाळचे पावणे सात आणि इकडे चाललाय बघा ह्यांचा गेम.
फायनली बघा इथं तात्याची ह्यांची सगळ्यांची गाठ भेट घेतली. उशीर झालं आलो इथं. थांबकी अगं थांबकी.
हळद नको लावू, कुकू लाव डबल.
बरं लावलं तर आता चपण्याच हाताने लावावं लागल.
अयो हळद लागलीच की.
हा उशीर झालं बघा आलेलो इथं येऊन.
पिऊ पिऊ पिऊला पिऊला पिऊ रडते.
पिवड्या रडती माझ्याकडे याय नाही बघा, तिचं ना दुखतंय ना त्याच्यामुळे ती किरकिर करते, याय नाही.
सागर, कॅश आहे का? कॅश आहे का?
नाग माझ्या बाबाला.
कॅश आहे का?
काय
कॅश आहे का?
काय करायचं, माझ्याकडे कधी असतात का मला विचारतोय.
नाही शंभूकडे बघितलं त्यांनी.
तिथं बघितलं.
तर आता ना मी चालले बघा जिंतीला. आता संध्याकाळचे सात वाजलेत, लय उशीर झाला.
जिंतीला चालले? मला वाटलं मुंबईलाच चालली बॅग अडकून.
मगाशी पण असंच म्हणला.
आता इथं आले तर बारामतीच आहे का नाही? आता चालली तर जिंतीला जाणार, कुठं तिसरीकडे जाणार काय? काहीतरी सांगायचं म्हणून सांगायचं.
तात्याने अशोक सराफचा आवाज काढलेला मला लय आवडतो.
हम्म.
काढ मग एकदा दाखव तुला.
आता काढला होता थोडक्यात.
जिंतीला चालली.
तर पिल्या जाऊ का मग?
हा.
मामा भाच चला असू द्या. आता प्रियंकाकडे काय जात नाही, डायरेक्ट आता जाते, कारण उशीर झालाय. तात्या म्हणतोय स्वीटी राहत असली तर राहू दे, कारण उद्या जायचंय. कुठं जायचंय?
थोडस बाहेर, थोडस बाहेर जायचं.
थोडस बाहेर जायचंय, राहू दे. तिला म्हणतोय हाय उद्या पण सुट्टी आहे, त्याच्यामुळं.
तिला हाणली पाहिजे सांगा. काय सांगा.
व्हिडिओ मी परवा दिवशी टाकणार आहे. कधी?
अंधार पडला ताय.
परवा दिवशी. तर चला फायनली आता तात्या हाकलायचं बघतोय मला, म्हणतोय अंधार पडलाय, निघ लवकर.
दाजी बाहेर तापल्यात.
आणि इकडे बघा राधिका आणि कृष्ण हा इथे एक गेम घेतला आता तात्याने मस्तपैकी.
व्हिडिओ पडत माहिती आहे ना.
आणि इकडे आई बसली, इकडे ताय. तर चला आता मी निघते जिंतीला. जाऊ का मग सागर?
हा.
पूजा आणि पिवड्या गेली बाहेर बघा. चला.